धुळ्यातल्या पोलीस प्रशिक्षण केंद्रातील सहाशे पंचेचाळीस प्रशिक्षणार्थी पोलिसांचा बारावा दीक्षांत समारोह विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून महाराष्ट्रातील विविध शहरातील पोलीस विभागात भरती झालेल्या नवप्रविष्ट पोलिसांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आले. अखेर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी व प्रशिक्षणार्थी कुटुंबियांच्या प्रमुख उपस्थितीत हा दीक्षांत समारोह संपन्न झाला आहे. या समारोहाचा विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी कौतुक करत प्रशिक्षणार्थी पोलिसांना शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी त्यांनी मनोगतात बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं आहे. यावेळी प्रशिक्षणार्थी पोलिसांनी केलेलं उत्कृष्ट पथसंचलन आकर्षणाचे केंद्रबिंदू होते.
संधी मिळाली यासाठी मी अपर पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण यांचे अभिनंदन, आभार मानतो. आजच्या या गौरवशाली क्षणी सहाशे पंचेचाळीस सहाशे पंचेचाळीस प्रतिश प्रशिक्षणार्थी अत्यंत तेजस्वी, तंदुरुस्त, फिट आणि उत्साही अशी ही आजची परेड पाहिल्यानंतर मला खूप खूप आनंद झाला, हे मी अगदी आवर्जून सांगू सांगू इच्छितो. आजची परेड ही अतिशय उत्कृष्ट, अतिशय देखणी, अतिशय उत्साही, दिमागदार होती. असाच उत्साह, अशीच फिटनेस, असाच दिमाग तुमच्या सेवेच्या शेवटच्या दिवसापर्यंत राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याची परमे परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रांनो, आपलं पोलीस खात्यातील कर्तव्य सेवा ही अतिशय खडतर आहे. आज आपण फक्त प्रशिक्षण संपवलं आहे, खरी सुरुवात आपली उद्यापासून सुरू होणार आहे. खरी पोलीस दलाची सेवा उद्यापासून सुरू होणार आहे. आज आपण प्रशिक्षण केंद्रामध्ये एका बंदिस्त ठिकाणी आपण प्रशिक्षण घेतलं, परंतु या शिक्षणाचा उपयोग, या शिक्षणाचा प्रॅक्टिकल वापर आपण उद्यापासून आपल्या वैयक्तिक जीवनामध्ये, आपल्या पोलीस सेवेमध्ये आपण करणार आहात आणि समाजाठाई आप असणारा आपला ऋण आपण फेडण्याचा प्रयत्न करणार आहात. त्याकरता मी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्याला या प्रशिक्षण काळामध्ये आंतरवर्ग, बाह्यवर्ग ह्याचं प्रशिक्षण मिळालं असेलच. आपण नवीन कायदे, सायबर क्राईम, ई ओ डब्ल्यूचा तपास, यासोबतच करा कराटे, कमांडो प्रशिक्षण, अतिरेक्यांच्या सोबत कसं लढायचं ह्या सर्वांचं मूलभूत प्रशिक्षण दिलं आहे. माझी आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की आपण जे काही शिकला असेल या नऊ दहा महिन्यामध्ये, हे फक्त आजच्या नऊ महिन्यापुरतं मर्यादित नसून ही फक्त सुरुवात आहे आणि हे प्रशिक्षणाची उजळणी दररोज आपण जसं शक्य आहे, जिथं शक्य आहे त्या ठिकाणी आपण मनोत मन मनोमन करत राहावी आणि हे प्रशिक्षण कायमचं आपल्या शरीरात राहील, आपल्या मनात राहील, आपल्या वागण्यात राहील, आपल्या आचरणात राहील याची आपण काळजी घ्यावी.
या प्रसंगी नाशिक विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह विविध विभागातील पोलीस अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.